इकडे अवनीला जरी तिच्या माहेरच्या लोकांची आठवण येत नसली तरी तिच्या आईला आणि बाकी घरातील सगळ्यांना तिची आठवण खूप येत होती. फक्त तिचे बाबा सोडून. तिचे बाबा तर जणू विसरलेच होते की त्यांना अवनी नावाची मुलगी आहे म्हणून. अवनीचे लहान काका, त्यांचा दोन नंबरचा मुलगा, त्याचा पाचवा बर्थडे होता. आणि अवनी त्याची खूप लाडाची असल्यामुळे तो हट्ट करून बसला होता त्याच्या बर्थडेला अवनीताईला बोलवा म्हणून. लहान असल्यामुळे घरचे त्याला समजावत होते पण तो ऐकतच नव्हता. शेवटी अवनीची आई काहीतरी विचार करतात. इकडे अवनी तिच्या सासरी रमली होती एवढी की माहेरचा जणू तिला विसरच पडला होता. त्यांचे लग्न जरी जबरदस्ती झाले असले तरी ते न बोलून निभावत होते. आई आणि बाबा तर अवनीला एवढ्या प्रेमाने वागवायचे की कधी कधी असे वाटायचे की अनिकेत नाही तर अवनी त्यांची मुलगी आहे म्हणून. कारण अवनी म्हणेल तसेच ते दोघं करायचे. खूप हॅपी होते सगळे. इकडे अवनीच्या आईला तिच्यासोबत बोलायचे होते पण कसे बोलायचे याचा त्या विचार करत होत्या. त्या त्यांच्या घरातील विश्वासू नोकर माणसाला बोलावतात आणि त्याला काहीतरी सांगून अवनीच्या सासरी पाठवतात. ती व्यक्ती अवनीच्या घरी येते. आज अवनी कॉलेजला गेली नसल्यामुळे घरीच होती. आईसुद्धा घरी होत्या. सध्या शेतात जास्त काही काम नसल्यामुळे त्या एक ते दीड तासात घरी यायच्या. अवनी आणि आई बाहेर बसून बोलत होत्या की समोरून आवाज आला, आक्का. अवनी आणि आईंनी सोबतच तिकडे पाहिले. समोर मोहन काकांना बघून अवनी उठून उभी राहिली. काका तुम्ही? काका हसत, हो मी. तू कशी आहेस बाळा? त्यांनी अवनीला प्रेमाने विचारले. काका मी मस्त, तुम्ही कसे आहात? बाळा मी पण मस्त. काका या ना बसा. अवनी आदराने त्यांना बसायला सांगते आणि त्यांच्यासाठी पाणी घ्यायला आत जाते. तोपर्यंत काका अक्कासोबत बोलत असतात. तोच अवनी पाणी घेऊन येते. काका पाणी पितात आणि एक दीर्घ श्वास घेतात आणि अवनीकडे पाहतात. काका काय झाले, सगळं ठीक आहे ना? अवनी काळजीने विचारते. बाळा सगळं ठीक आहे. ते आपल्या राघवचा बर्थडे आहे पाचवा आणि तो हट्ट करून बसलाय की अवनीताईला माझ्या बर्थडेला बोलवा म्हणून. तोच निरोप घेऊन मी आलोय. तुला मोठ्या बाईसाहेबांनी राघवच्या पाचव्या बर्थडेसाठी बोलावले आहे. बोलावले आहे म्हणजे त्या स्वतः तुला घ्यायला येणार आहेत. पण आधी तुला माहिती असावे म्हणून मी त्यांचा निरोप घेऊन तुझ्याकडे आलो आहे. काका बोलत होते आणि अवनी ऐकत होती. कारण आता त्यांना काय सांगावे याचा अवनी विचार करत होती. यात सगळ्यात आधी तिच्या डोक्यात अनिकेतचा विचार येऊन गेला. कारण त्याची परमिशन घेणे तिला योग्य वाटत होते. म्हणजे तशी आधी ती घाबरली कारण तिच्या माहेरी जाण्याबद्दल ती विचारणार होती. ती काही बोलत नाहीये म्हणून अक्काच बोलतात. मोहन भाऊ तुम्ही काळजी करू नका.
अवनीचा जो काही निर्णय असेल त्याबद्दल कळवतो आम्ही. बरं अक्का, येतो मी. आणि ते उठून जायला लागणार तोच अक्का बोलतात. मोहन भाऊ आता असेच जाणार का? किती दिवसांनी आलात आमच्याकडे, चहा तरी घेऊन जा. तुम्ही बसा मी चहा ठेवते. आणि त्या उठणार की अवनी त्यांना थांबवत, आई तुम्ही बसा मी चहा ठेवते. एवढं बोलून अवनी आत निघून गेली. चहा ठेवत असताना सुद्धा अवनी विचार करत होती की तिच्या माहेरी जाण्याने अनिकेत चिडणार तर नाही ना म्हणून. कारण मागच्या काही महिन्यापासून अनिकेत अवनीवर अजिबात चिडला नव्हता की ओरडून बोलला नव्हता. तोच आईंचा आवाज येतो, अवनी चहा झाला का म्हणून. त्या आवाजाने अवनी भानावर येते. अ हो हो झाला. आणि ती पटकन चहा ओतून कप घेऊन बाहेर येते. बोलत बोलत आई आणि काका चहा घेतात. चहा घेतल्यावर काका उठत, अवनी बाळा कळव तुझा निरोप, येतो मी. आणि काका निघून जातात. ते जाताच आई अवनीकडे पाहत, अवनी तुला जायचे असेल तू बिनधास्त जा, माझ्याकडून तुला फुल परमिशन आहे. त्यांचे बोलणे ऐकून अवनी मनात विचार करत, आई मला माहिती आहे तुम्ही माझ्या आनंदासाठी मला तिकडे पाठवायला तयार झाल्यात, पण अनिकेतचं काय, ते देतील का मला परमिशन? ती जास्त विचार न करता आत येते. आईसुद्धा तिच्या मागे येतात आणि त्या दोन्ही संध्याकाळच्या जेवणाची तयारी करतात. अवनी आईंना मदत करत असते. पण मनात मात्र विचार अनिकेतचे चालू असतात. म्हणजे बर्थडेबद्दल सांगितले तर अनिकेतचा काय निर्णय असेल म्हणून. विचार करत करत त्यांचा स्वयंपाक बनवून होतो. काही वेळाने ते सगळे हॉलमध्ये येतात आणि जेवण करतात. शांतपणे त्यांचे जेवण होते. नेहमीप्रमाणे अनिकेत शतपावली करायला बाहेर निघून जातो. म्हणून लवकर झोपणारी अवनी आज मात्र जागी असते. खरं तर तिला अनिकेतसोबत बोलायचे असते, पण सुरुवात कशी करायची ते तिला कळत नव्हते. म्हणजे अनिकेतचा स्वभाव बघून आधी तर ती घाबरली होती, पण काहीही करून ती आज अनिकेतसोबत बोलणार होती. म्हणून आज जागी राहून त्याच्या येण्याची वाट ती पाहत होती. तोच अनिकेत आत येताना तिला दिसतो. त्याच्याकडे बघून ती एक दीर्घ श्वास घेते. तिला या वेळेला जागी बघून त्याला आश्चर्य वाटतं, पण तो काही न बोलता जाणार की तिचा गोड आवाज त्याच्या कानावर पडतो. अहो. तिचा आवाज ऐकून अनिकेत जागच्या जागीच थांबतो आणि मागे वळून तिच्याकडे पाहतो. तिच्या हाताची हालचाल बघून त्याला समजते तिला बोलायचे आहे म्हणून. आणि ते समोर असल्यामुळे अवनीच्या तोंडून शब्दच फुटत नव्हते. ती काही बोलत नाहीये हे बघून अनिकेतच बोलतो, अवनी काही बोलायचे आहे का? तशी ती गोंधळून, अ हो हो मला बोलायचे आहे.
बोल लवकर. तो बोलतो. ते ते दुपारी माझ्या माहेरहून मोहन काका आले होते. ते माझे लहान काका, त्यांचा मुलगा राघव, त्यांचा पाचवा बर्थडे आहे तर तिकडे बोलावले आहे आपल्याला. ती एका दमात बोलून मोकळी झाली. पण तिचं बोलणं ऐकून आपल्या हिरोचा पारा चांगलाच चढला. त्याच्या चेहऱ्याचे निरीक्षण अवनी करत होती. त्याच्याकडे बघून तरी असे वाटत होते आता तो तिला ओरडणार. पण अनिकेत एक दीर्घ श्वास घेऊन त्याचा राग मनातच गिळतो आणि तिच्याकडे पाहात. कधी जायचे आहे तिकडे? दोन दिवसांनी. ती बोलते. तो नजर तशीच ठेवत. तुझे कॉलेज पण आहे ना? अनिकेत बोलतो. यावर अवनी काहीही बोलत नाही. काय बोलणार होती तिला सुद्धा माहिती नव्हते. या काही महिन्यात अवनीने तिच्या माहेरच्या लोकांची आठवण काढली नव्हती. पण आज असे अचानक मोहन काका घरी आल्यामुळे काय करावे ते अवनीला सुद्धा कळत नव्हते. पाच ते दहा मिनिट झाले ते दोघं काहीच बोलत नाही. अनिकेत काहीतरी विचार करतो आणि त्याच्या रूममध्ये निघून जातो. रोज रात्री अवनीला उचलून रूममध्ये घेऊन जायचा पण आज तिने असे अचानक विचारल्यामुळे त्याला टेन्शन आले होते. अवनी विचार करत अंथरुणावर आडवी झाली. खरंतर अनिकेतचे वागणे तिला सुद्धा कळत नव्हते की अनिकेत तिला तिकडे जायची परवानगी देईल का म्हणून. विचार करत ती झोपायचा प्रयत्न करते. इकडे अनिकेत रूममध्ये आणि बेडवर बसून त्याच्या डोक्याला हात लावून बसतो आणि विचार करत बसतो. तसाच विचार करत बेडवर मागे पडतो. आता काय निर्णय घ्यायचा हे अनिकेतला सुद्धा कळत नव्हतं. तो सुद्धा विचार करत डोळे बंद करतो आणि त्याला अवनीची आठवण येते. कारण रोज तो तिला घेऊन रूममध्ये यायचा आणि तिच्या शेजारी झोपायचा. पण आज अवनी त्याच्या शेजारी नव्हती. तर त्याला खूप चुकल्या चुकल्यासारखं वाटत होते. कधीतरी ते दोघं झोपून जातात. सकाळी नेहमीप्रमाणे अनिकेत लवकर उठून त्याचे वर्कआउट करायला निघून जातो. अवनी सुद्धा तिचं आवरत असते. रोज आनंदी राहणारी अवनी आज नाराज दिसत होती. कारण तिने काल अनिकेतला विचारले होते पण अनिकेत काहीही बोलला नव्हता. पण आईंना कळू नये म्हणून ती चेहरा नॉर्मल ठेवायचा प्रयत्न करत असते. दोघं मिळून नाश्ता आणि स्वयंपाक बनवतात. तोच अनिकेत सुद्धा येतो आणि त्याचं आवरायला रूममध्ये जातो. काही वेळातच अनिकेत त्याचं आवरून बाहेर येतो. तो बाहेर येताच आई अवनीला आवाज देतात अनिकेतला नाश्ता दे म्हणून. अवनी त्याच्यासाठी नाश्ता घेऊन येते. त्याला प्लेट देते. तसा अनिकेत तिच्याकडे पाहतो आणि म्हणतो, आई मला खूप अर्जंट काम आहे, येतो मी. अरे पण नाश्ता तर करून घे. आई फॅक्टरीमध्ये करेल मी. खरंतर त्याला अवनीच्या हातचे काहीही खायचे नव्हते म्हणून तो असे बोलतो.
सकाळी सकाळी आईंना पण वाद नको होते म्हणून त्या अनिकेतला फोर्स करत नाही. तो नाही म्हटल्यामुळे अवनी खूप नाराज होते. तिला समजले होते अनिकेत तिला इग्नोर करत आहे म्हणून. चल आई, येतो मी. तो त्याची बॅग घेऊन बाहेर जायला लागतो. तो बाहेर येऊन त्याची बाईक स्टार्ट करणार तोच समोरून त्याला अवनीच्या माहेरचे दिसतात. अनिकेत बाईकवरून खाली उतरतो आणि आत येतो. आत येताच त्याची आई त्याच्याकडे पाहत, काय रे, काय झाले? तो कपाळावर अंगठा घासत, ते आई, अवनीच्या माहेरचे आले आहे ते सांगायला आत आलो होतो. आणि तो जायला लागतो आणि पुन्हा थांबत, आई, ते अवनीला तिकडे जायचे असेल तर जाऊ दे, आपण काहीही बोलायचं नाही, तिला योग्य वाटेल ते ती करेल. एवढं बोलून अनिकेत बाहेर जातो. पण नेमके किचनमधून बाहेर येणारी अवनी त्याचे बोलणे ऐकते आणि तिचे डोळे काठोकाठ भरून येतात. पण ती स्वतःला नॉर्मल करते, कारण तिला तिच्या माहेरच्या लोकांसमोर नाराज चेहरा करून जायचे नव्हते. आता खरं तर अवनीला सुद्धा टेन्शन आले होते, कारण एवढ्या त्यांचे लग्न होऊन किती महिने झाले होते, त्या महिन्यात कोणीही तिच्याशी बोलायचा प्रयत्न केला नाही आणि आज चक्क ते बड्डेसाठी तिला घ्यायला येणार असल्यामुळे तिचे डोकं चालायचे बंद झाले होते. अवनीला भेटायला तिची आई आणि काकू आल्या होत्या. समोर अनिकेतला बघून त्यांनी स्माईल केली. अनिकेतने पण स्माईल केली आणि तो बाईकजवळ आला. पण आता त्याचे मन फॅक्टरीमध्ये जायला तयार नव्हते. त्याला ऐकायचे होते अवनी काय निर्णय घेईल म्हणून. तो काहीतरी विचार करून बाईकवरून खाली उतरतो आणि पत्र्यांच्या शेडमध्ये जाऊन उभा राहतो. अशा ठिकाणी उभा राहतो की कुणाला दिसणार नाही. अवनीची आई आणि काकू खूप सामान घेऊन आत आल्या. आईंनी हसून त्या दोघं वहिनींचे स्वागत केले. अवनी पण तिथेच होती. समोर तिच्या आई आणि काकूंना बघून खरं तर तिला आनंद व्हायला पाहिजे होता, पण अवनी मात्र नाराज दिसत होती. चेहरा पडला होता तिचा. अवनीच्या आई तिच्याजवळ येतात आणि खूप प्रेमाने तिच्याकडे पाहत असतात, कारण लग्न झाल्यानंतर आज पहिल्यांदाच त्या अवनीला पाहत होत्या. त्यांचे डोळे काठोकाठ भरून येतात. त्या प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवत असतात. त्या एवढ्या भावूक झाल्या होत्या की त्यांच्या तोंडून शब्दच फुटत नव्हते. तोच आई त्यांच्यासाठी पाणी घेऊन आल्यात. भावूक झालेलं वातावरण बघून आई बोलतात, तुम्ही बसा ना. तशा आई आणि काकू बसतात आणि गालावर ओघळणारे अश्रू पुसत पाणी पितात. पाणी पिल्यानंतर आई आणि काकू अवनीला विचारतात, कशी आहेस? अवनी किंचित हसत, मी ठीक आहे. काकू तिच्यासमोर तीन चार बॅग्स ठेवत, अवनी हे तुझ्यासाठी आहे. अवनी त्या बॅग्सकडे पाहत, हे काय आहे? आई हसत, बाळा तुझ्यासाठी आहे. अवनी उठून उभी राहत, मला काहीही नकोय.
ती हे बोलताच अनिकेत शॉक लागल्यासारखा बाहेरून तिच्याकडे पाहतो. आई तू माझ्या आवडीच्या गोष्टी आणल्या आहेत मान्य आहे, पण तू या सगळ्या वस्तू घेऊन जा. मला नकोय यातले काहीही. आणि तुझ्या माहितीसाठी सांगते, मी माझ्या घरी खूप आनंदी आहे. तुम्ही माझी अजिबात काळजी करू नका. इथे आई, बाबा आणि माझे अनिकेत खूप काळजी घेतात माझी. मला काय हवं नको ते मी मागायच्या आधीच मला देतात. खूप आनंदी आहे मी त्यांच्यासोबत. आणि माझे अनिकेत माझे सगळे हट्ट पुरवतात. म्हणून तुम्ही आणलेले मला काहीही नकोय. जसे तुम्ही घेऊन आलात तसे परत घेऊन जा. अवनी थोडं रागाने बोलते. तिचे बोलणे ऐकून आई आणि काकूंच्या चेहऱ्याचे एक्सप्रेशन बदलतात. कारण अवनी आज तिच्या सासरच्या माणसांचा किती आदर करतेय, त्यांच्याप्रती तिच्या मनात किती प्रेम आहे हे तिच्या बोलण्यातून समजत होते. आपली मुलगी तिच्या सासरी एवढी आनंदी आणि रमलेली बघून तिच्या आईला आणि काकूंना आनंद होतो. जसा त्यांना आनंद झाला होता तसाच आपला हिरोला सुद्धा आनंद झाला होता. कारण त्याला वाटले होते अवनीच्या आईने आणलेला सामान अवनी घेईल म्हणून, पण अवनीने नकार दिल्यामुळे त्याला खूप आनंद झाला होता. आणि एवढंच नाही तर तिच्या आईंशी बोलताना तिने माझे आई बाबा, माझे अनिकेत म्हटल्यावर त्याला खूप भारी फिलिंग आली होती. अवनी खरं तर बोलली होती, कारण आई बाबा तिची काळजी घ्यायचे. अनिकेत सुद्धा काही न बोलून तिची काळजी घेतच होता. तिने काहीही न मागता सगळं काही तर घेऊन दिले होते त्याने. आता त्याची पूर्ण खात्री पटली होती अवनी फक्त तिच्या फॅमिलीचा विचार करते म्हणून. तो विचार करतच बाहेर आला. आज अवनीविषयी त्याच्या मनात थोडी का होईना जागा निर्माण झाली होती. तो विचार करत बाईकवर बसला आणि फॅक्टरीमध्ये निघून गेला. अवनीची आई आणि काकू काही वेळ तिथे थांबल्यात आणि नंतर त्याच्या घरी निघून गेल्या. त्यांनी आणलेले सामान त्या पुन्हा त्यांच्यासोबत रिटर्न घेऊन गेल्यात. इकडे आई अवनीकडे खूप प्रेमाने पाहत होत्या. अवनी त्यांच्या सगळ्यांचा किती विचार करते याचा त्यांना पण खूप आनंद झाला होता. अवनी आईकडे पाहत, आई काय झाले, तुम्ही अशा का पाहत आहात? आई हसून, नाही काही नाही म्हणतात. तोच अवनीला अनिकेतबद्दल आठवते आणि तिचा चेहरा पडतो. कारण आज तो अवनीसोबत काहीही बोलला नव्हता आणि काहीही न खाता निघून गेला होता. त्याचे अवनीला वाईट वाटत होते. पण आई समोर असल्यामुळे ती नॉर्मल राहायचा प्रयत्न करते. इकडे अनिकेतसुद्धा फॅक्टरीमध्ये पोहोचतो. त्याच्या मनात अवनीचा विचार चालू असतो. कारण आज ती तिच्या फॅमिलीमधील माणसांबद्दल खूप प्रेमाने बोलली होती. नकळतच त्याच्या चेहऱ्यावर हसू येते. पण मध्येच काहीतरी आठवतं त्याला आणि त्याचा चेहरा पडतो. म्हणजे अवनी माहेरी बर्थडेसाठी जाणार. आता तर अनिकेतला तिची एवढी सवय झाली होती की ती दिसली नाही तरी त्याचा जीव कासावीस व्हायचा. हे जरी तो बोलून दाखवत नसला तरी त्याच्या वागण्यातून दिसून येत होते. आता तिला तिकडे जाण्यापासून तो अडवणार नव्हता. कारण अवनी तिच्या माणसांबद्दल किती विचार करते हे अनिकेतला कळले होते.
अनिकेत फॅक्टरीमध्ये काम करणाऱ्या एका मुलाला घरी पाठवतो आणि हा निरोप द्यायला सांगतो की अवनी बर्थडेला जाऊ शकते म्हणून. काही वेळातच तो मुलगा घरी येतो आणि निरोप देऊन निघून जातो. आई हसत अवनीकडे पाहत, बघ तुझ्या नवऱ्यानेच जायला सांगितले आहे, आता तू जाऊ शकतेस. तसं अवनीला आनंद होतो, पण काहीतरी विचार मनात येतो आणि तिचा चेहरा पडतो. काय वाटतं तुम्हाला, अनिकेतने तर परमिशन दिली आहे तिकडे जायची, मग अवनी जाईल का तिकडे? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.